सखींनो, कुरकुरीत खुसखुशीत, इनोचा वापर नाही, सोड्याचा वापर नाही, अतिशय सात्विक अशी आपण कोथिंबीर वडी बघतोय. तुम्ही बघताय किती छान खुसखुशीत अशी वडी झालेली आहे. नमस्कार, मी अमृता, Amruta's Village Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. चला तर आपण आता साहित्य बघूया. या ठिकाणी मी घेतलं आहे अर्धी वाटी तांदळाचं पीठ घेतलं आहे आणि त्याच वाटीने तीन वाटी मी डाळीचं पीठ घेतलं आहे. तर आपण पीठ एक्स्ट्राचं घेऊन ठेवलेलं आहे आणि एक गड्डी कोथिंबिरीची स्वच्छ धुवून कापडाच्या याच्याने पुसून मस्त कोरडी करून घेतलेली आहे. आणि याच्यामध्ये आपल्याला जसं लागेल तसं आपण डाळीच्या पिठाचा वापर करतोय. थोडं थोडं टाकायचं. तांदळाचं पीठ जे आहे ते पूर्ण टाकून घ्यायचं. सखींनो, आपल्याला हळद टाकली आणि बडीशोप टाकली. बडीशोप याच्यासाठी टाकली सखींनो, चवीप्रमाणे मीठ. तर बडीशोप दाताखाली आली ना तर खूप सुंदर लागते. आणि धणेजिरे पूड तिखट चवीप्रमाणे, हे कमी तिखट आहे याची. हां, आणि आता भरपूर सारी तीळ, तीळ आणि बडीशोप भन्नाट लागते याच्यामध्ये. थोडी तीळ आपण बाजूला काढली. आता आपण हे सगळं मिक्स करून घेतोय. कोथिंबिरीला जो ओलसरपणा असतो ना, तर त्याच्याने पीठ किती मिक्स होतंय ते आपण बघतोय. आणि आता तुम्ही बघताय ह्या पद्धतीने आपण मिक्स करून घेतोय. आणि अलगद अलगद जसं लागेल तसं आपण पाण्याचा वापर करतोय. ह्या ठिकाणी हळूहळू थोडं थोडं पाणी टाकत जायचं आहे. जर आपण पाणी एकदम टाकून घेतलं तर ते भजीच्या पिठासारखं होईल आणि कुरकुरीत वडी येणार नाही. तर असं अलगद अलगद लागता लागता आपल्याला पाणी टाकायचं आहे. तुम्ही बघताय असं ओलं कोरडं झालं आहे आणि आता थोडं मला पिठाची गरज वाटते, तर आपण याच्यात जसं लागेल तसं पीठ टाकून घेणार आहोत. तीन वाट्या पीठ घेतलं आहे, एवढं लागणार नाही आहे. काही सखी ज्या आहेत तर ते भजीच्या पिठासारखं भिजवून मग ते करतात, परंतु ती जी वडी असते ना ती टिकायला फारशी हे होत नाही आणि ती खुसखुशीत होत नाही. ह्या पद्धतीने तुम्ही एकदा करून बघा, खुसखुशीत वडी होते छान. आपलं पीठ आता जवळजवळ मळत आलेलं आहे. ह्याच पद्धतीने आपल्याला पीठ मळायचं आहे, निबरही नाही आणि पातळही नाही. तुम्ही बघताय छान बोटाने दाबलं जातं आहे. अशा पद्धतीने आता आपण प्लेटला तेल लावून घेतलं आहे आणि त्या ठिकाणी आपण हे पीठ थापून घेतोय. तुम्हाला जर वाटलं तर तुम्ही आत पिठामध्ये तेल पण टाकू शकतात. आणि आता एकसारखे व्यवस्थित आपल्याला थापून घ्यायचं आहे ते पीठ. आणि अशा पद्धतीने जी राहिलेली तीळ होती ती आपण स्प्रेड करून घेतोय. व्यवस्थित सगळ्या ठिकाणी तीळ लागली पाहिजे अशी स्प्रेड करायची आणि दुसऱ्या हाताने आपल्याला छानपैकी तिला प्रेस करून मस्त दाबून घ्यायचे, जेणेकरून तळताना ती तीळ तेलात निघायला नको. तर आता आपण भांड्यात पाणी गरम करायला ठेवलं आहे, तर हे ढोकळ्याच्या प्लेटमध्ये आपण जी थापून घेतलेली वडी आहे ते वीस मिनटं आपण मंद गॅसवर वाफवून घेतोय. वीस मिनिटानंतर बघितलं आपण, चेक केलेलं आहे तर आपलं पीठ छान वाफवून निघालेलं आहे वडीचं. तर आपण आता वड्या कट करून घेणार आहोत. तर मी ग्लासच्या साहाय्याने गोल गोल वडी आधी करून घेते. तर ह्या पद्धतीने गोल वड्या पाडून घेते मी. हे बघा, अशा पद्धतीने गोल वड्या, चौकोनी वड्या ह्या करून घ्यायच्या आहेत. तुम्ही म्हणत असाल की मग त्या गोलवड्या केल्या की तो वेस्ट, ते वेस्ट जात नाही, ते पटापट फस्त होतं. एक महिना एक दिवस तर सोडा, पण दहा मिनटंही वड्या राहणार नाहीत याची गॅरंटी आहे. हे बघा, सुंदर वड्या आपण आता गोल कट केल्या आणि आता स्क्वेअर वड्या पण आपण कट करून घेतोय. ह्या पद्धतीने स्क्वेअर वड्याही कट करून घ्यायच्या आहेत. हे बघा, छान आपल्या स्क्वेअर वड्याही कट झालेल्या आहेत. आणि आता सगळ्या वड्या आपण तळून घेतोय. तेल तापलं की नाही ते बघतोय आपण. अरे वा, छान आपलं तेल तापलेलं आहे. आणि आता आपण एक एक करून गोल, चौकणी मिक्स अशा वड्या आपण तळून घेतोय. तळताना गॅस थोडासा मीडियम ठेवायचा आणि खुसखुशीत अशी आतपर्यंत तेल जाईल अशी वडी आपली तळून झालेली आहे. तुम्ही बघताय, सोडा इनो काहीही न टाकता ही वडी खूप छान तळून निघते. घशात अजिबात आपली अडकत नाही. आणि आठ दिवस जर तुम्ही ठेवत असाल तर हा आठ दिवस नक्की राहील. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब नसेल केलेलं तर सबस्क्राईब करा. सखींनो, एक गोष्ट सांगू का तुम्हाला मनातली, तुमचं एक सबस्क्राईब आणि एक लाईक आमच्यासाठी खूप महत्त्वाचं असतं. Thank you, धन्यवाद.